अ, सोलापूर लोकसभा राखीव मतदारसंघातून आपल्या नावाची माहितीमधून चर्चा आहे. आपले काही समर्थक सुद्धा इच्छा व्यक्त करतात की तुम्हाला या मतदारसंघातून उमेदवारी मिळावी.
नक्की <clears throat> सोलापूरमधून जर महायुतीमधील आमच्या नेते मंडळींना तसं वाटलं की सोलापूरमध्ये उभं राहावं तर निश्चितपणानं माझी तयारी आहे.
देवेंद्र फडणवीस यांची भेट झाली तुमची आणि तुम्हाला कामाला लागा असं सांगितलं त्यांना, असं एक चर्चा आहे.
नाही, फडणवीस साहेबांना आम्ही भेटायला गेलो होतो आणि त्यावेळी विषय निघाला हा सोलापूर आणि माढा मतदारसंघाचा. त्यावेळी तुम्ही फिरून माहिती घ्या, लोकांचं काय मत आहे याची माहिती घ्या. एवढी चर्चा झाल्यानंतर आम्ही जवळजवळ आमच्या तालुक्यातले चार पाचशे लोक सोलापूरमध्ये फिरून भारतीय जनता पार्टीविषयी काय मत आहेत, माझ्या उमेदवारीविषयी काय मत आहेत, साधारणपणे एक पंचवीस हजार लोकांचा आमचा सर्वे झालेला आहे. सर्वे खूप चांगला आहे. जवळजवळ चोवीस साडेचोवीस हजार लोकांनी पसंती दर्शवलेली आहे आणि भारतीय जनता पार्टीलाही त्या लोकांची पसंती
आपण आता राष्ट्रवादीमध्ये आहात,
तुम्ही राष्ट्र हा
आहे.
जागा बीजेपीकडे आहे.
बीजेपी तुम्ही कुठं उभा जागा राष्ट्रवादीकडे?
तुम्ही बीजेपी मध्ये प्रवेश करणार का जागा मागणार?
की पूर्वा <clears throat> पूर्वी खूप पूर्वीपासून माझ्या लहानपणापासूनच मी भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत होतो. गेल्या वेळच्या योगायोगानं त्या ठिकाणची जागा मला दिली गेली नाही, त्यामुळं थोडंसं रागापोटी म्हणा किंवा त्यावेळच्या परिस्थितीतला तो निर्णय कुठून ना कुठून तरी उभा राहायचं अशा पद्धतीनं आम्ही त्या बाजूला गेलो होतो. पण लगेच पुन्हा दुरुस्ती करत आम्ही पुन्हा महायुतीच्या मार्गे इकडं.
आता राष्ट्रवादी
आता राष्ट्रवादी
भाजपकडनं उभारणार का
भाजपमध्ये आहे. आता
का बीजेपी?
तुम्ही
कुठे आहे तुम्ही?
आता कुठं आहे?
राष्ट्रवादीत का भाजपमध्ये?
भाजपकडनं उभारणार?
नाही, मी मी पूर्वीपासूनच भाजपचा कार्यकर्ता आहे आणि आता जरी अजितदादा गटामध्ये असलो तरी भारतीय जनता पार्टीला सपोर्टेड अजितदादा गट आहे म्हणून त्या गटासोबत
नाही नाही, पक्षाचा विषय, चिन्हाचा विषय आहे. कमळावर उभारणार की घड्याळावर उभारणार?
नाही. त्या ह्या सोलापूर लोकसभा ही भारतीय जनता पार्टीचाच मतदारसंघ आहे आणि कमळावर उभं राहायलाही माझी काही अडचण नाही.
आ- आपण हा मतदारसंघ राखीव आहे आणि या मतदारसंघातून आपल्या दाखल्याबाबत काही लोकांनी शंका किंवा आरोप व्यक्त केलेले आहेत.
लोकांना सांग
जे इच्छुक उमेदवार त्यांनी सुद्धा म्हणले की जे मूळ अनुसूचित जातीचे आहेत, आपल्या दाखला तांत्रिकदृष्ट्या आपण अ, हे केलेलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
ओरिजिनल.
याबद्दल काय?
नाही, माझ्या दाखल्याच्या बाबतीमध्ये गेली सोळा सतरा वर्ष मोहिते पाटलांनी हा दाखला रद्द व्हावा म्हणून खूप संघर्ष केलेला आहे.
हायकोर्टामध्ये हे प्रकरण चाललं, हायकोर्टाने दाखला तो व्हॅलिड केला. त्यानंतर बऱ्याच लोकांनी पुन्हा सुप्रीम कोर्टामध्येही याचिका दाखल केल्या, परंतु सुप्रीम कोर्टानं सुद्धा हा दाखला व्हॅलिड ठरवलेला आहे. त्यामुळे आता दाखल्याच्या संदर्भानं चर्चा करणं किंवा हे करणं ते त्यांच्या फायद्यासाठी किंवा समोरच्यांना हे करण्या डिमॉरल करण्यासाठी त्याचा ही चर्चा केला जातात असं मला
नाही, ते म्हणतात की आपण एकीकडे धनगर समाजाच्या एस टी आरक्षणासाठी मोर्चे आंदोलन करत आहात आणि एकीकडे एस सीच्या दाखल्यावर निवडणूक लढवण्यासाठी तयार आहात.
मोहिते पाटलांना शह देण्यासाठी
नाही. धनगर समाजामध्ये जवळजवळ तीस बत्तीस फॅकल्टी आहेत. हाटकर आहेत, धनगर आहेत, खाटीक आहेत, असे सगळे समाज आहेत. त्याला धनगरामध्ये आमच्या एकमेकाच्या समूहामध्ये नातीगोती होतात, सगळं होत राहतं. खाटीक समाजामध्ये नातीगोती होतात सगळ्याच्या. धनगर हा धनगरामधली फक्त खाटीक एकच फॅकल्टी आहे, ही त्याला एस सीचा दर्जा आहे आणि बाकीच्या सगळ्यांना ते एन टीमध्ये आहेत किंवा ओ बी सीमध्ये आहेत. ह्या सगळ्या समूहाला त्यामध्ये एस टीमध्ये नेणं किंवा एस टीमध्ये त्या सवलती आपल्याला घटनेमध्ये दिलेल्या आहेत त्या सगळ्या समाजाला लागू होणं यासाठी तो लढा आपला.
भाजपने जर तुम्हाला उमेदवारी दिली, महाराजांच्या दाखल्याबाबत जो अनुभव आलाय तो तुमच्या बाबतीत येणार नाही मतदारांना.
पण आता भाजप अभि मोहिते
नाही, सुप्रीम कोर्टानेच माझा दाखला हायकोर्टाने केला, सुप्रीम कोर्टाने केला, त्यामुळे तो विषय आता चर्चेला कुठं तुम्हाला दिसणारही नाही.
नाही, दाखला केला का तुमचं व्हॅलिडिटी केली?
व्हॅलिडेट केली, व्हॅलिडेट.
व्हॅलिडिटी केली हायकोर्टाने, व्हॅलिडिटी केली आणि सुप्रीम कोर्टानं त्या त्या हायकोर्टाच्या विरोधामध्ये काही लोक सुप्रीम कोर्टामध्ये गेले, सुप्रीम कोर्टाने ते व्हॅलिड केलं.
एकीकडून तुम्ही आरक्षणासाठी एस सी मध्ये जात, एस टी मध्ये एस टी
एकीकडून मोहिते पाटलाला शह देण्यासाठी तुमची उमेदवारी आहे का? मोहिते पाटलाला शह देण्यासाठी तुमची उमेदवारी आहे का?
ते माढ्यात मागतायत त्यामुळे
माढ्यात.
नाही नाही, असं काय नाही. मोहिते पाटील आमच्या आता मित्रच झाले, ते आमच्या पक्षात आले, त्यामुळे त्यांना शहर वगैरे काय
नाही, आपण आता अं, आचारसंहिता कधी लागू शकते, मग तुम्ही राष्ट्रवादी कधी सोडणार?
नाही. राष्ट्रवादी सोडणं जोडणं असं काय नाही त्याला. भारतीय जनता पार्टीत माझा लहानपणापासून हा म्हणजे मी ह्या पक्षाचा कार्यकर्ता आहे आणि अजितदादांच्या कानावर घालून ते करता येईल, काय फार मोठी गोष्ट आहे असं मला वाटत नाही.
नाही, त्याला सदस्य तर व्हावं लागेल ना, बीजेपीचं सदस्य तर व्हावं लागेल, एबी फॉर्म घ्यायचा म्हणजे.
नाही, बीजेपीचा मी जन्मजातच सदस्य आहे. माझे वडील, मामा सगळे, सुभाष पाटील आमचे मामा, आम्ही सगळे जन्मजातच बीजेपी आहे.
एकीकडून.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.